नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे आपले या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करत चला. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर आवक आलेली आहे 24,393 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर बघूया. कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये एक अर्ध वक्कल 2500 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव. तर चांगला बाजारभाव मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये.